बाई, कोण आले की? कोण दार वाजवते बघायला झालं होय. आले आले आले. बोला दादा.
हो ताई, 4 दिवस जेवलो नाही, थोडेसे जेवायला आणि पैसे द्या की थोडे.
बरं बरं बरं, आणते आणते हा. एक भाकरी पण आणते आणि पैसे पण आणते.
हां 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 हां.
थांबा जरा. हा, थांबा. अहो, ऐकलं का?
काय ग, कोण आहे?
अहो, तो भिकारी आलाय. हा, त्याला पैसे द्या ना जरा. हा, अहो, लय दिवसापासून भुकेला आहे वाटतं. हा, द्या ना.
हो का? तर हे 10 रुपये नेऊन दे, चल.
आई, तुम्ही द्या की 100 रुपये. 10 रुपये कोण देतो होय भिकाऱ्याला? मग जाऊ दे बाबा, 100 रुपये दिलं तर पोटभर काहीतरी खाते.
मग काय 100 रुपये देते होय त्याला?
तर लई दिवस झाले जेवला नाही वाटते. हा, एक भाकरी पण घेऊन जाते. हा हा, भाकरी पण घेते, भाकरी पण घेते.
गोलमाल है भाई, सब गोलमाल है.
आले, थांब.
खत्म, bye bye, tata, good bye, गया.
आले आले दादा. आई, पैसे काय करते जरा जाते. दादा, हे धरा भाकरी.
हां, द्या ताई, भाकर बी द्या आणि थोडेसे पैसे बी द्या.
हा, पैसे नाही तो. हा, आमचे हे नाही आहेत, बाहेर गेले आता. हा, उद्या या उद्या.
हो का? बरं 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 बरं.
हा हा, उद्या या. हा, हे बघा, एवढी भाकरी घ्या आणि पोटभर पाणी बिणी प्या. हा, आणि उद्या या. हा, उद्या मी मटण करणार आहे. हा हा हा, हे धरा.
हो का ताई? हां, उद्या येतो, उद्या येतो. हां हां.
हा, चांगलं पिशवीत ठेवून घेऊन जा. हा हा, चाललं. पैसा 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 पैसा.
No, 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 no. No, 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 no.
सर्व का काय म्हणताय?
अहो मीच आहे. वाटीभर साखर द्या की अहो. हा, जरा पाहुणे आल्यात.
साखर पाहिजे होय? हा हा, देते देते.
हा, द्या बरं जरा.
हा, द्या इकडे वाटी. हा हा, देते. हा, आणते.
अहो ऐका ना, थोडंसं आलं असेल तरी थोडंसं द्या.
बरं बरं, देते देते.
हा हा हा, घेऊन या घेऊन या.
हा हा, चहा पावडर बी देते.
ऐका ना, थोडंसं चहा पावडर असेल तर द्या हो जरा, आम्ही किराणाच भरला नाही ना.
अद्रक, हा, देते देते. हा हा, देते देते.
हा, घेऊन या. हा हा.
बरं बरं.
ऐका ना ताई, ऐका ना जरा, वाटीभर दूध असेल तर द्या ना हो.
दूध?
हा, मस्त चहा करते अहो.
सर्व अक्का, एक काम करा.
काय हो?
हा, तुम्ही नेमकं काय करणार आहे हे सगळं घेऊन जाऊन?
अहो मसाला चहा बनवणार आहे.
चहाच करणार आहे ना?
हा हा
हा, मग एक काम करा. हा, साखर, चहा पावडर, दूध, विलायची, मसाला, सगळा मसाला अख्खा चहाच करून देते तुम्हाला.
हा हा हा,
तुमच्या पाहुणेलाच घेऊन या माझ्या घरात.
असं म्हणताय काय? बरं बरं बरं, घेऊन येतो मग. हा, थांबा थांबा, आलो, थांबा. बरं झालं बाया, घेऊन येते जाऊन घरी.
हो, कुठे चालले आहे का सर्व का?
अहो अहो, त्या पाहुण्याला घेऊन येते ना तुमच्या घरी चहा प्यायला. हा, थांबा, आले.
काय बाई, लोकांचं करावं बरं तर लोक म्हणतात माझंच खरं.
सांगा सांगा म्हणते, सांगायला लक्षात राहत नाही अहो. काल नाही का, हा अब तुम्ही कामाला गेलता बघा.
हा हा हा.
हा, तुम्ही कामाला गेल्याच्या नंतर की नाही आणि आपल्या घरी नाही दुपारी भिकारी आला होता.
हा.
हा.
मग काय झालं मग पुढं?
अहो काही नाही, जेवायला मागत होता.
मग दिली का जेवायला?
दिली जेवायला.
हा, मग काय झालं मग?
हा, जेवण पण केला.
हा.
तुम्हाला माहिती आहे का जाताना काय केलं त्यांनी?
काय केलं?
अहो जेवण केला, हात धुतलं आणि ना ताटाखाली ना एक चिठ्ठी ठेवून गेला होतो ना.
हा.
हा.
चिठ्ठी दिली आणि काय लिहिलं होतं त्याच्यामध्ये?
त्याच्यात होय, पुढच्या बारला जर येतो की नाही तेव्हा असली पानचट भाजी मला जेवायला देऊ नका, त्या चिठ्ठीतलं बघून स्वयंपाक शिका असं म्हणत होता अहो तो.
हा. हा. अरे बघ बघ बघ, त्या भिकाऱ्याला देखील कळालंय एवढी बेकार स्वयंपाक करतेस ते. आम्हाला बोलण्याची हिंमत झाला पण ते भिकारी बोलून गेलाय बघ तुला. आता तर जरा नीट स्वयंपाक कर. म्हणलं की लय राग येते.
सुनबाई, अगं ये सुनबाई, इकडे ये. आता लग्नाला जाऊन आलीस ना भावाच्या, हा आता मन भरलं असन तर ते तुझ्या बापाने जे दागिने घातल्यात तुला ते सगळे आणून दे मला.
कशाला पाहिजे तुम्हाला माझ्या बाबाने दिलेले दागिने? तुम्हाला कशाला पाहिजे?
कशाला म्हणजे?
ती माझ्या बाबाने दिलेले आहे.
सगळे दागिने आणून दे गपचिप.
माझे बाबा दिलेत ते, तुम्हाला कशाला देऊ पण?
कंचा बाप ग, कुठला बाप? हा, लग्न करून दिले की संपलं.
कुठला बाप म्हणता आणि?
हा, ते दागिने सगळे आमचे होईता. हा, तुझ्या बापाची तू लेकाची ते नाही माहिती आम्हाला.
हम्म.
गपचिप ते दागिने आणून दे. महाराणीसारखी नटून थटून लग्न करून आलीस भावाचं, आता बस झालं.
हा, हिंग धरा.
हा, आणि इकडं. हा, दे इकडं. दे. तू काय बघालीस?
आई देतोच की.
सगळं आणलीस की? बघतो की म्या. हा हा, गळ्यातलं एक ताणी. हा, हाय हाय. काय ग सुनबाई, हा होय ग सुनबाई, मला एक बघ लई दिवस झालं बघ माझ्या मनामध्ये बघ असं खटकुल आलंय बघ, असं खटकुल आलंय. मी विचाराव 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 म्हणालो. आता म्हणलं जाऊ दे, भावाच्या लग्नाला चालली, जाऊन येऊ दे. हा, भावाच्या लग्नाला जाऊन आलीस, लगेच मावस भावाचं लग्न आलं, लगेच मावस भावाच्या लग्नाला गेलीस. परत म्हणलं माय जाऊ दे आता कशाला उगा काढा उकरून उकरी, हे की नाही. मन बी चांगलं, सगळं चांगलं होतं, हसत खेळत सगळेच होत्या. म्हणलं आपण कशाला उगाचच हा हिरवीगार पात टाकावं म्हणून टाकलं आहे बघ. हा, मला लई दिवस झालं विचारायचं होतं बघ, तुझ्या माहेरात तर शेतबीत नाही ना?
हा, नाही नाही, शेतबीत काय बी नाही माझ्या बाबाकडे.
हा, आणि तुझ्या भावाला बी नोकरी नाही. हा, आणि तुम्ही तर चार चार बहिणी हा.
हा, नाही.
हा, चार चार बहिणी हा, एक भाऊ आहे, त्याला तर नोकरी नाही.
हा.
तुझ्या बापाला तर शेतीबाडी नाही, घर बी धड नाही.
हा, हाय ता.
हा, तुरट्याचा हाय, पत्राचा शेड मारलेली आहे. आणि तुझ्या बापाने एवढे दागिने कसं काय दिलाय ग?
हम्म. कसं आहे ना सासूबाई, माझा बाप बकळ एक ढीग गरीब आहे, पण त्याची राजकुमारी त्याच्या घरी राजकुमारीसारखी राहत होती म्हणून दिलेल्या घरी उगा नोकराणीसारखी राहू नो म्हणून एवढे दागिने दिलाय. आणि सासरच्या लोकांचं कसं असतं माहित आहे ना, सोनं आणि पैशानं त्यांचं तोंड बंद करता येतं. हा होय, खरं बोल की कोणाला मोठा राग येते. हा, माझ्या मायबापाने दिलेले दागिने तुम्ही काढून घेऊन आल्या आणि अजून मलाच टोमणे मारलेल्या अजून.
काय ग सुनबाई, काय झालंय? तोंड का पडले मग? होय अगं, काय झालंय सांग तर, काय झालंय पोरीला?
त्या सगळ्या बाया मला असं का बोलते असतील? मी काय चुकीचं करत असेल का? काही कळना झाले मला तर आता.
अगं सुनबाई.
हा बोला की सासूबाई.
गौरी.
काय म्हणताय?
इकडे ये ग बाई, इकडे.
आले आले.
ये मा इकडे, गिलासभर पाणी घेऊन ये.
हा आणते आणते.
हा, पाणी घेऊन ये बरं.
हा हे धरा पाणी.
हा दे.
हं.
तुला काय झाले?
काय नाही.
नाही, आता सकाळपासून बघलं ना तुला. हा, भाजीला जाऊन बाजारातून भाजी घेऊन आली सा, कपडे नेऊन वाळू घालली सा, हा किचन पशी जाऊन उभा राहिलीस तोंडवरी करून, हा तोंड सगळं चोपून गेले.
हा. काय नाही काय नाही.
काय झाले काय तुला नेमकं?
काय नाही.
हा नाही बा, हे बघ गौरी, माय घरातल्या माणसाला कधी कुठली गोष्ट लपून ठेवू नको.
काय नाही झालेलं.
हा, जे मन मोकळं आहे ते बोलाव. काय झाले तुला सांग बरं मला. हे बघ, तुझी सासू म्हणून सांग नको तू मला, तुझी आईच होय म्हणून सांग.
काय नाही हो.
सांग माय, सांग काय झाले. हा बस इथं, बस बस. हा
हा अहो सासूबाई, मी बाजारात गेले नव्हते काय? हा ते खाल्ल्या गल्लीतले ते सर्व अक्का ते नाही का, ते सगळे मला बघून हसत होते. कशी व्हिडिओ बनवते, कशी राहते, असं म्हणून सगळे हसत होते अहो मला.
बाई गौरी, कसं आहे माय, दुनियाचं तोंड कोणी दाब नाही माय. हा लोक काय म्हणतीन, लोक चांगलं म्हणतीन वाईट म्हणतीन, हे कुठलीच गोष्ट आपण विचार करू नको.
पण अहो माझ्या मनाला लय लागलं.
तुझ्या मनाला काय वाटतंय ते महत्वाचं आहे. हा
अहो पण सासूबाई, त्यांनी हसत होते ना असे सगळे सगळे मिळून पाच सहा जणी, तर माझ्या मनाला लय लागला अहो सासूबाई.
तुला वाटते का नाही, तुझ्या मनाला वाटते का की नाही मी खरंच चुकीचं काम करला म्हणून मला लोक हसू लागल्यात, नावं ठेवल्यात, असं वाटलं का तुला?
हा माझ्या मनाला म्हणजे मी का एक काम म्हणूनच बघते त्याला. मी पण सासूबाई ते एक मी काम म्हणूनच त्या नजरेने बघतो मी, पण जवळचेच लोक असे जर नावं ठेवल्यावर तर कसं होईल पण.
हम्म जवळचेच राहतात माहिती.
म्हणून माझ्या मनाला लय लागतंय अहो.
हा लांबचे राहण्यात नाव ठेवणारे.
हा.
हा तू चांगलं केलीस तरी नाव ठेवतात, वंगळ केलीस तरी नाव ठेवतात. हा घरात मिरचू भाकरी खालीस तरी नाव ठेवतात, मलिदा खालीस तरी नावच ठेवतात. लोकांचा कधी विचार करायचा नाही. ऐकून घे माझं. हे बघ, पहिलंच म्हणतात, हा निंदा करणाऱ्याचं घर शेजारी असावं तरच हा संसारात चांगला भडका होते. हा त्याच्यामुळं कधीही शेजाऱ्याचं पाजाऱ्याचं कोणाचंही जवळच्याचं कधीच विचार करायचा नाही. मेन काय असतं आपल्याला, आपल्या घरचे, हा सासू सासरे म्हण, नवरा म्हण, लेकरं म्हण, हा आपले नातेवाईक, आई बाप तुझे, हा तुझ्या नातेवाईकांना तुझ्याबद्दल काय वाटते हे महत्वाचं आहे बाई.
अहो पण सासूबाई, मी काय चुकीचं करतोय का हो? मी तर काम म्हणूनच बघतोय ना त्याला, पण ते लोक असा विचार कशाला करायला पाहिजे?
तू गप, तू रडू नको, गप. हे बघ माझं ऐक. हा, तुला काय वाटते?
हा.
तुझ्या मनाला तू चांगली आहेस की नाहीस? हा, तुझ्या मनाला कुठलीच भीती नाही, कारण तुझ्या मनामध्ये काहीच पाप नाहीये.
हा. होय की.
पण तुला कशाला घाबरायची गरज आहे ग?
हा.
ऐक तू माझं सांग आहे की नाही ही केस उगं पांढरे झालं नाही ते माय गौरी. बस बस तू बस. हे बघ, लोक कसं बी नाव ठेवतात तुला, चांगली राहा नाव ठेवतात. हा, तर एक काम कर, तुला आता मला धर की मला जर उद्या काय ना बाई झालं केलं, मी मरून गेलो, हा फरक कोणाला जास्त पडते?
तुमच्या लोकाला, सुनाला, नातवंडांना, नवऱ्याला फरक पडते, दुसऱ्याला कोणाला पडते?
पडते की नाही? हा, मग शेजाऱ्यांना काय फरक पडते?
हा.
पडते फरक?
त्यांना कशाला फरक पडते? घरच्यांनाच फरक पडते.
ते लोक काय म्हणतात ते महत्वाचं आहे.
त्यांना काय, येतात, करतात, निघून जातात.
अगं लोकांचं काय आहे, लोकांची कुठली गोष्ट ऐकायची नाही.
हम्म. होय.
हा, लोक तुला कसंही जगून देणार, हे एक लक्षात ठेवायचं कधी बी.
हा.
हा, नवऱ्याला, तुझ्या सासऱ्यांना, हा कुठल्या गोष्टी लागत्यात, कमी जास्त पडत असन आणि तू कुठली गोष्ट चार पैसे कमवत असशील, हा तर तू तुझ्या घरामध्ये संसारामध्ये जर मदत होत असन त्यांना, तर कोणालाही भ्यायची गरज नाही. बघ सुनबाई, तुला सांगलं लाव. हा, तुझं तू चांगलं राह आणि चांगलं कर. हा करतो तुला. हा, तुझा नवरा बी करते, आम्ही पण दोघं करतो. हा, तुला घाबरायची गरज नाही. हा, तू पुढं होय, आम्ही हाव मागे तुझ्या. हा, अगं छोट्या छोट्या गोष्टीमध्ये आनंद जेव्हा मिळतो की नाही, हा आपली आई काय तर कमवू लागली गड्या म्हणून लेकराला बी आनंद आहे. तुला लोकांना काय गरज आहे ग?
नाही हो सासूबाई, बरोबर आहे, पण लोक काय.
अगं सुनबाई, तुला मी आताच म्हणला की नाही, मी जर मेलो तर की नाही, हा तेराव्याची तेरवी खायला येऊन पण अन्न अन्न खाऊन लोक नाव ठेवून निघून जाणारे लोक आहेत.
हम्म.
हा, त्याच्यामुळे घाबरायची गरज नाही. हा, निंदा करणाऱ्याची घर आहे की नाही शेजारी असावं. हा, तरच आपल्या ह्या संसारामध्ये असा भडका होतो. हा, उगा संसार केलो नाही मी आत्ता पत्र. हा, तू कर, मी हाव सपोर्टला तुला. हा, अगं काय मेलेल्या माणसाचे तेराव्याला येऊन लोक अन्न खाऊन पण नाव ठेवून जाणार लोक आहेत आजकालचे. कोणाला विश्वास ठेवायचा नाही. हा, भादरी म्हणतात मला बी. ऐकत राहते सकाळपासून तोंडावरची नूरच गेली तुझ्या. कशाला घाबरायचं का लोकांना? ते काय लोक काय आपल्याला जगवतात की काय? आपण स्वतः कमवतो आणि स्वतः खातो, कोणाला घाबरायची गरज नाही. हा, अशी तोऱ्यानं राहायला मी भावकी संग उगं नाही माय. जाय चहा कर्ज, जाय चहा पिवता येडी कुठली. हा, जाय चहा कर्ज जाय, थंडी वाजलेली ग, जाय चहा कर्ज. येड कुठलं, सकाळपासून उगं विचार करून विचार करून तोंडावरची नूरच घालवली येड्या पोरीनं. ह्या लोकायला का आहे वल्ल बी जळतं ह्यांच्याकडे वाळलं बी जळतं. हा, एवढी थंडी वाजाली. पप्या उठ रे पप्या, अरे शाळेत जायचं की नाही तुला? उठ रे.
ए आई, उग झोपू दे, उग बाहेर लय थंड आहे.
हा, थंडी वाजली तुला. सकाळपासून मी स्वयंपाक करला, मला थंडी वाजणार. उठ, मला लागून ना लाटण्यानं मारतो बघ नाही तर.
आय, मला झोपू दे की उग लाईट.
गपचूप उठ. थंडीच्या दिवस हा मला थंडी वाजणार झाली की रे? हा मला वाजली की नाही थंडी? हा हा, मी बघ कानाला बांधून घेऊन सॉक्स घालून घेऊन काम करायला की नाही? हा, लेकराला उशीर होते माय म्हणून स्वयंपाक करून ठेवलो, पाणी गरम करून ठेवलं तिथं. हा, तिथं किती वेळ झाले? उठ पटकन.
आई, उग जाय की हा.
उठ आता. हा पप्या लय मारतो बघ नाही तर तुझे तंगडे दरदर हाणतो बघ आता. तुला पांघरून घेऊन मोबाईल बघायला येऊ लागले. हा, आणि बाहेर आंघोळ बिंघोळ करून यायला नाही आले तुला? उशीर होईल ना शाळेत जायला? उठ पटकन, हा, तुझे तंगडे दरदर लाट नाही हाणतो बघ सांगायला तुला. पटकन उठ. हा बाई, चपाती करपून जाते.
पप्या, अरे उठलास की नाही अजून? अरे उठ र, पाण्याला उकळी आली र तिथं. थंड पाण्यानं करायला लावतो नाही तर बघ तू आता. हा, पटकन उठ, नाटक करू नको लई. पाणी आण खाली, पाणी भर जा प्यायला जाऊन.
मी भरणार या, उगं लय थंडी आहे बाहेर.
भर ना म्हणजे फॅन लागत नाही हो तुला पाणी?
बापू म्या भरना.
हा, तुला गरम पाणी करून देतो. हा, बाळातीन हायसा हे पाणी आणायला लागलं.
ए आई, हे पाणी टाक की आंघोळ कर तुम्ही.
हा, तुला पाणी बाथरूम मध्ये आणून टाकून देतो. तुला हात बित नाही येत पाणी घेऊन आंघोळ करायला. तुला पाणी आण जायला मग पाणी आणा झालास, प्यायला लागत नाही पाणी. हा, आता जेवून जाशील की मग तो काय पाणी पितोस की बघतो तुला. हा, नाही तुला बाहेरचं पाणी देण्या गेलो ना प्यायला तर मग बघच आता. हा.
आई, हे कोलगेट निघणं चाललंय, हे काढून दे जरा.
हा, काय रे, काय झालंय? अरे देवपूजा करत होतो ना माकड तोंडाच्या, कशाला बोलावलास?
कोलगेट काढून दे.
आता तुला कोलगेट पण घेता येणार झालंय बाई, त्याच्यात पण थंडी वाजवली का तुला? हा, गपगुणाने घे कोलगेट आणि पटकन आवर, शाळेत जायचंय.
ए आई, ऐकलीस काय? ए आई, भाजी कशाची केलीस?
हा, वांग्याची भाजी दिली.
आई, काय दररोज वांग्याची करून ठेवालीस?
कशाची देऊ मग? मटनची देऊ का? हा, नेतोस का मटनची शाळेमध्ये?
कर की, कर की, मटण कर की.
वांग्याची भाजी न्यायची नाही त्याला. याची भाजी नको, त्याची भाजी नको, हे भाजी कशाला केलीस, ते भाजी कशाला केलीस, चवनेवाला झाला असले थंडीमध्ये. हा, एक तर मला इथं हुडहुडी भरलाली. हा, जाऊ दे माझ्या लेकराची शाळा बिळा आहे म्हणून पटपट पटपट करायला मला नाव ठेवलं.
ए आई, लय सर्दी लय खोकला झालं मला.
हा, काय रे, सर्दी झाली बाई. हा, होते सर्दी होते, खोकला होते, घसा दुखते, हा घसा खसखस करते, हा गळसोटे येत्यात, हा काय नाही होत, गाल फुगी होते, काय होते त्याला, थंडी होय.
आता तर
हिवाळा म्हणलं की सगळ्याच गोष्टी होतात. हा, सण करून घ्याव्या लागतात त्या. हा, काय नाही होत, जा शाळेत. भाजी करायची आहे, भाजी त्याला थोडीशी करते कशाची तरी, टमाट्या बिमाट्याची करते, वांग्याची नाही ना मला. लय आहे माकड तोंडाच पोरग. आबा बा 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 बा, एवढे लय बाटल्या भरून ठेवलाय. हा, अजून म्हणालाय की सर्दी झाली, घसा दुखतोय, घसा दुखतोय, नरड दुखतोय. हा, एवढ्या लय बाटल्या भरून ठेवलाय आणि मरणाचं पाणी थंडगार ठेवलाय. थांब, त्याचं दाखवते आता. पपिया, इकडे ये तू. बाटल्या कमीच भरून ठेवलास त्या फ्रीजमध्ये. हा, अजून सर्दी होलाय म्हणून सांगलास की रे मला. हा, वही बाई खंडीवर बाटल्या 10 बाटल्या भरून ठेवलास त्या फ्रीजमध्ये. अजून म्हणालास की सर्दी होलाली, घसा दुखला म्हणून म्हणाला असा. हा, आता तुझा घसा दुखू दे आता. हा, नाही तुझ्या नरड्यात जर आता संध्याकाळी घसा दुखू दे म्हण, बर्फच कोंबतो तुझ्या नरड्यात. हा, आता बघच बघ आता तू काय सांगू म्हणशील. पपिया, हे रे तुझा डबा, हे बाटल डबा नी झाले का शाळेत?
हा दे डब्बा दे. हा.
अरे जरा तेल लई लावून घे की रे जरा, ते कसं झालंय ते कुत्र्या अंगावर बल्यान झालंय रे, पांढरे शिपट केस झाले तर अवतार बघ, ते तोंड बघ, मिशा फुटल्यान झाले ते तोंड. जरा तेल लावून घे की जरा, ते वक्त झालंय सगळं, होट मिट्ट फुटून टिकऱ्या झाल्यात त्या. हा, पांघरून घ्यायचं नाही, 5 वर फॅन पाहिजे, 5 वर. हा, असे नमुने जन्मल्या बापू मला तर तुम्ही.
आई आई, ते थंडीने होते अ.
अरे हे जरा डबा.
ए आई, शाळेला तसली पिशवी दे नको माझे सगळे मित्र असेल.
त्याला काय होते मग?
ए आई, माझे मित्र सगळे नवीन बॅग आणतात, मी नाही ना असली बॅग.
होय ना, तुझे मित्र नाव ठेवतात ना तुला, मग मर उपाशी, नेऊच नको डबा.
दे. ए आई, ए आई,
राहू दे.
हा?
आई, ऐकलीस काय?
काय आता?
ए आई, इकडे ये. मला 10 रुपये दे की.
देऊ का तुला 10 रुपये? देऊ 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 का तुला 10 रुपये?
हिंगा आई, मार नको या हिंगा, मार नको.
देऊ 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 हा, देऊ का तुला 10 रुपये?
2च रुपये दे, फक्त 2 रुपये दे.
हा, देऊ 10 रुपये?
2च रुपये दे.
हा, मुलकूचा चांगला इथं डबा करून ठेवला तर ह्याला बिस्किट खायचा म्हणून बिस्किट.
दोनच दे.
हा, जातो नाही तू शाळेत? जातच नाही? जातो नाही शाळेत?
आई, मार नको या, 2च रुपये दे, फक्त 2 रुपये दे.
जातच नाही? जातच नाही? हा, चोंगळं धर धर म्हणतो, जातच नाही शाळेत?
आई, लागायला या, नको देऊ, जाय.
थांब रे तू.
मी चालू शाळेत.
अभी मजा आएगा ना.